शेतकरी बंधूंनो, आता आपल्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवू शकता. Reverse forward plus hydraulic dumping system असलेली bike trolley Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर बाम चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली कंपनी इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज. तर या ठिकाणी शेतकरी बांधवांना सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी उपयुक्त असणारी ही two wheeler motorcycle bike trolley आपण या ठिकाणी बनवली आहे. तर या ठिकाणी भेट देऊन तुम्ही याची संपूर्ण माहिती मिळवू शकता. सर्वच प्रकारच्या छोट्या मोठ्या वाहतुकीसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकताय. तर पाच बाय चार फुटाची साईज असते व याला reverse forward plus hydraulic dumping system आपण दिलेली आहे. समोर डबल शॉक अप्सर आहेत, पाठीमागे पाट आहेत, रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे. तसेच लोड बॅलन्सिंग वगैरे आपण याची एकदम प्रॉपर केली, जेणेकरून दोन्ही बाजूला पलटी होण्याचा धोका नाही किंवा चढाना पूर्ण उचलत पण नाही. तर अधिक माहितीसाठी नंबरला संपर्क साधून संपूर्ण माहिती मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी पण तुम्हाला घरपोच मिळेल. कोणत्याही कंपनीचं कोणतंही मॉडेल असेल तरी देखील आपण त्याला ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर पाठीमागचं फळकं वगैरे ओपन करता येते तुम्हाला जसं पाहिजे तसं. साईडचे फळकं जरी ओपन करायचं असेल तरी पण आपण त्या ठिकाणी तसं बनवून देतोय. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याची संपूर्ण माहिती मिळवू शकता आणि ही ट्रॉली बनवून घेऊ शकता. शंभर सीसीच्या वरती कुठलीही नव्या कुठलीही बाईक असेल तर साधारणतः एक टनापर्यंत लोड घेऊन चालते. तर तुमच्या गाडीची क्षमता जेवढी असेल त्यानुसार लोड ओढण्याची क्षमता कमी किंवा जास्त होते. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या आणि तुम्हाला हवी तशी गाडी तुम्ही या ठिकाणी बनवून घ्या. शेतकरी बांधव असतील ज्यांना शेतात खतं बी बियाणं घेऊन जायचं असेल, शेतातनं चारा गोट्यावर आणायचं असेल, दूध डेअरीला घेऊन जायचं असेल किंवा पालेभाज्या वगैरे शेतातून घरी आणायचे असतील, मार्केटला घेऊन जायचं असेल, बागेतला माल वगैरे बाहेर काढायचा असेल, सर्वच प्रकारच्या वेगवेगळ्या कामांसाठी तुम्ही या ट्रॉलीचा वापर त्या ठिकाणी करू शकताय. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस हा आपला व्हॉट्सअप क्रमांक आहे. या क्रमांकाला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घरबसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. ए, ठीक आहे, डम्पिंग कर, हायड्रोलिक उचल त्याला.
सगळं घेतले बघा.
आलं की तुमचं हे आलं की युट्यूबला सगळीकडे येतं आपलं Indian Agro Industries bike trolley टाकले की सगळं येतं डायरेक्ट. हे डम्पिंग आहे, शेणखत वगैरे डंप करायचं असेल तर हे डम्पिंग सिस्टम आहे.